नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्य अन्न आयोगांच्या जे राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांचा तीन दिवसांचा दौरा छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे आणि त्यांच्या दौऱ्यादरम्यान शालेय पोषण आहारासह विविध योजनांची तपासणी होणार आहे. त्याच्यामध्ये बघा, अंगणवाडी सेविकेंची अंगणवाडींची सुद्धा तपासणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून ज्या अंगणवाडी सेविका ताईंना याची माहिती नाही त्या अंगणवाडी सेविकांना याची माहिती होऊन त्या अंगणवाडी सेविका अंगणवाडीत वेळेत उपस्थित राहतील आणि अंगणवाडीचे जे काही त्यांचं कामकाज अपूर्ण आहे, जसं की आपलं टी एच आर वाटायचा राहिला असतो किंवा इतर आपली भरपूर अशी कामे असतात, ती कामे पूर्ण करून घेतील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे. तर ती नक्की माहिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, कळंब तालुक्यात अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान अन्न आयोगाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली शाळा, अंगणवाडी व रेशन यंत्रणेची तपासणी केली जाणार आहे. आणि ही फक्त कळंब तालुक्यापुरतीच नाही तर आपण महाराष्ट्रभरातील प्रत्येक ठिकाणी अन्न आयोगांचे हे दौरे होणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांनी, मदतनीस ताईंनी सावधान राहायचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जोपर्यंत माझ्याजवळ खरी बातमी येत नाही तोपर्यंत मी कोणताच व्हिडिओ शेअर करत नाही. तर बघा, कळंबमधील ही आहे. राज्य अन्न आयोगांच्या अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय पथकाचा तालुक्यात तीन दिवसांचा दौरा होणार आहे. या दौऱ्यात शासकीय धान्य गोदाम, शालेय पोषण आहार, अंगणवाडीतील बालकांना दिल्या जाणाऱ्या पूरक आहाराची गुणवत्ता तसेच सार्वजनिक वितरण प्रणालीची कार्य कार्यप्रणाली तपासली जाणार आहे. त्यामुळे पुरवठा विभाग अलर्ट मोड मोडवर आहे. राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे हे अठरा ते वीस ऑगस्ट या जिल्ह्यात तळ ठोकून राहणार आहेत. या दौऱ्यात अधिकारी स्थानिक शाळांना भेट देऊन विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजनाची प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत. अन्नधान्यांच्या साठवणुकीची पद्धत, स्वच्छ स्वच्छता, पोषण मूल्याची पूर्तता तसेच मेनूप्रमाणे अन्न देण्यात येत आहे की नाही याची चौकशी केली जाणार आहे. याशिवाय अंगणवाडी केंद्रावर जाऊन लहान मुलांच्या आहाराची गुणवत्तेची आणि पोषणाची पातळीसुद्धा पाहणी केली जाणार आहे. सार्वजनिक वितरण प्रणाली, राशन दुकानबाबतही सखोल तपासणी होणार असून तक्रारी असल्यास थेट लाभार्थ्यांची मते जाणून घेतली जाणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना व वितरकांना आवश्यक त्या सूचना देण्यात येतील.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिक्षणाधिकारी, प्राथमिक व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत शालेय पोषण आहार अंतर्गत नियतन उचल व वाटपाचा आढावा घेतला जाणार आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा बालरोग तज्ज्ञ यांच्या समवेत कुपोषित बालकांबाबतचा आढावा तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी व प्रकल्प अधिकारी शहरी व ग्रामीण यांच्या समवेत महिला व बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नियतन उचल व वाटपांचा आढावा सुद्धा इथं घेण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तृतीयपंथी संघटना, भीकमुक्ती संदर्भीय काम करणाऱ्या संघटना, वेश्या व्यावसायिक यांच्याशी संलग्न संघटना, शालेय पोषण आहार अंतर्गत बचत गट, गलिच्छ वस्तींना भेटी, शासकीय धान्य गोदाम, शालेय पोषण आहार पुरवठादार गोदाम, महिला व बालविकास सेवा योजना पुरवठादार गोदामांना भेट भेटी तसेच केंद्रीय स्वयंपाकगृह, शाळा, अंगणवाडी, स्वस्त धान्य दुकानांना सुद्धा भेटी देण्यात येणार आहेत. या दौऱ्यातील निकषांवर निष्कर्षांवर आधारित अहवाल शासनांना सादर केला जाणार असून उणीवा आढळल्यास तातडीने सुधारात्मक उपाययोजना राबवण्याचे आदेश दिले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन, शिक्षण विभाग व महिला व बाल विकास विभागाकडून तयारी सुरू झालेली आहे. तर बघा भगिनींनो, ह्या सर्व माहितीच्या आधारे राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे हे अठरा ते वीस तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची ते चौकशी करणार आहेत. टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्याची चौकशी केली जाणार आहे. पोषण मूल्याची पूर्तता तसेच मेनूप्रमाणे बालकांना आधार आहार देण्यात येतो का नाही याची चौकशी केली जाणार आहे. तसेच अंगणवाडी संदर्भात लहान मुलांच्या आहाराची गुणवत्तेची आणि पोषणाची पातळीसुद्धा पाहण्यात येणार आहे. तसेच कुपोषित मुलांबाबत सुद्धा इथं सर्व माहिती ही महत्त्वाची माहिती इथं अपडेट केली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.